लोकसभा मतदारसंघातील माझ्या SC VJNT NT आलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त गोरगरीब मायबाप मतदारांना माझी एक विनंती. बांधवांनो, गेली कित्येक वर्षापासून आपण या प्रस्थापित समाजाचं ओझं खांद्यावरती वाहत आहोत. या घराणेशाहीला मोडीत काढण्यासाठी बांधवांनो, आपण आपले obc प्रवर्गाचे Mahesh Anna Bhagwat यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उभे करत आहोत. बांधवांनो, ज्या ज्या वेळेस SC NT VJNT आलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त गोरगरीब मायबाप जनतेवरती ज्या ज्या वेळेस अन्याय झाला त्या त्यावेळेस या माणसाची होणारी तळमळ मी पाहिली. त्या त्यावेळेस या माणसाचा संघर्ष मी आपल्या हक्कांसाठी लढताना पाहिला आहे. बांधवांनो, जर आपल्या हक्काचा माणूस आपल्या SC VJNT आलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त यांच्यावरती होणारा अन्यायाचा आवाज उठवण्यासाठी आपला हक्काचा माणूस लोकसभेमध्ये भारत देशाच्या संसदेमध्ये पाठवून द्यायला हवा. बांधवांनो, ज्या ज्या वेळेस तिकिटाची वेळ आली त्या त्यावेळेस घराणेशाहीलाच प्रथमतः प्राधान्य देण्यात आलं. ज्या घराणेशाहीला आपण SC VJNT NT भटके विमुक्त आलुतेदार बलुतेदारांनी मोठं केलं, गोरगरीब मायबाप जनतेने उभं केलं. आज त्यांना साधं SC NT VJNT आलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त या गोरगरीब माय जनतेतलं एकही नेतृत्व दिसलं नाही की जे संसदेमध्ये नेतृत्व करेल. आहेत ना का आमच्याकडे कुवत नाहीत का? अशी व्यक्ती आमच्याकडे नाही आहेत का? म्हणून बांधवांनो, या घराणेशाहीला मोडीत काढण्यासाठी आपण आपल्या Mahesh Anna Bhagwat यांना येणाऱ्या काळात प्रचंड बहुमताने विजयी करा आणि पाठिंब्याशी खंबीरपणे उभे राहा, एवढीच माझी आलो सर्व.